शेतकरी मित्रांनो नमस्कार. White Gold Trust Chhatrapati Sambhajinagar आणि बायोम यांच्या संयुक्त विद्यमाने आपण जैविक निविष्ठांची माहिती घेत आहोत. तसेच आजच्या सेशनमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या अशा बुरशीची माहिती पाहणार आहोत, जी काही अंशी किंवा मोठ्या प्रमाणावरती पिकांना रोगकारक अशी आहे आणि तिच्यामुळे प्रादुर्भाव किंवा समस्या काय होतात, काय त्याची लक्षणं असतात आणि त्याच्यावरती नियंत्रण कसे मिळवायचे, तेही जैविक पद्धतीनं. तर Fusarium ही एक महत्त्वाची बुरशी आहे. आपण बऱ्याचदा हिचं नाव ऐकतो आणि मोठ्या प्रमाणावरती पिकांतील बुरशीजन्य आजारांना ही जबाबदार असते. याच्यामुळे मोठ्या प्रमाणावरती मर आणि विल्टिंग होते. ही मोठ्या प्रमाणावरती मातीत तसेच पर्यावरणामध्ये आढळते. फक्त पिकांनाच ही त्रासदायक नाही आहे, तर काही विषारी रसायनं ती तयार करते, ज्याला Mycotoxins असं म्हटलं जातं, बुरशीचं विष म्हटलं जातं, की जे अन्नसाखळीत प्रवेश करतं. भगरीमुळे होणारी समस्या आपल्याला माहिती आहे, शेंगदाणा जो खौट होतो त्याच्यामुळे होणाऱ्या त्रासदायकता आपल्याला माहिती आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या मायकोटॉक्सिन्समुळे होतात आणि या बुरशींच्या माध्यमातून हे Mycotoxins तयार होतात आणि यांनी जर अन्नसाखळीत प्रवेश केला तर माणसाच्या आणि प्राण्यांच्या आरोग्यावरती याच्यामुळे विपरीत परिणाम होतात आणि उपचारांची गरज पडते. तसेच आणखी महत्त्वाचं विष जे ह्या बुरशींमध्ये तयार होतं ते म्हणजे फ्युमोनिसिन आणि ट्रायकोथेसेन्स. तर ह्या दोन्ही गोष्टींमुळे मोठ्या प्रमाणावरती त्रासदायकता आपण माणसांमध्ये, प्राण्यांमध्ये अनुभवू शकतो. तर ह्या ज्या बुरशी आहेत त्यांच्यामुळे पिकांना सुद्धा अनेक प्रकारच्या त्रासदायक समस्यांना सामोरं जायला लागतं. तर याच्यामध्ये काय की मोठ्या प्रमाणावरती विविध प्रकारचे त्याचे स्ट्रेन्स आहेत. स्ट्रेन्स म्हणजे त्याचं वर्गीकरण किंवा त्याच्या आणखी काही प्रजाती आहेत की ज्या वेगवेगळ्या पिकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रोग आणि समस्यांसाठी जबाबदार आहेत. आणि याच्यामध्ये जर प्रादुर्भाव केव्हा होतो जर माहिती पाहिली किंवा साधारणपणे अनुभव घेतला तर हंगामात उशिरा पाऊस पडल्यास Fusarium ग्रामिनेरम नावाची जी बुरशी आहे ही तृणधान्यवर्गीय पिकांना शक्यतो जास्त संक्रमित करते. तसेच याच्यामुळे मद्यनिर्मिती असेल, चारा जो आपण जनावरांना देतो याच्यावरती सुद्धा परिणाम होतो, चाऱ्याची उपयुक्तता देखील कमी होते. याचा जो प्रादुर्भाव असतो पिकांमध्ये, ज्याच्यामुळे डोके दुखणं किंवा अनेक असे प्रॉब्लेम्स जे आहेत, समस्या ज्या आहेत त्या माणसांमध्ये देखील दिसून येतात. आणि विशेष म्हणजे पिकांच्या बाबतीमध्ये मुळं सडतात, रोपं खराब होऊ शकतात आणि गहू, बार्ली तसेच इतर तृणधान्य पिकं जी आहेत यांच्यामध्येही मोठ्या प्रमाणावरती प्रादुर्भाव करण्यासाठी सक्षम आहे. गुगलवरनं घेतलेला फोटो आहे. अशा प्रकारे या बुरशीची वाढ जी आहे ती आपल्याला प्रयोगशाळेमध्ये दिसून येते. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे Fusarium oxysporum क्युबेन्स ही जी पिकांसाठी अतिशय घातक अशी रोगकारक बुरशी आहे आणि ज्याच्यामुळे केळीचा पनामा हा रोग होतो. 3 वर्षापूर्वीच्या सेशनमध्ये जर तुम्ही पाहिलं शेकरू फाउंडेशन सहित तर आपण सांगितलं होतं की भारतामध्ये देखील ह्या आजाराचा प्रादुर्भाव, ह्या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावरती होणार आहे आणि आज तशा प्रकारचे नुकसानकारकता जी आहे यामुळे होणारी ही अनेक केळीच्या पट्ट्यांमध्ये सध्या दिसून येते. केळीचा पनामा रोग आहे Fusarium विल्ट ज्याला आपण म्हणतो, ज्याचा प्रसार अलैंगिक पद्धतीने या बुरशीच्या माध्यमातून होतो आणि हा जो आहे आधुनिक काळातील वनस्पतींमधल्या सगळ्यात विनाशकारक रोगांपैकी एक रोग आहे आणि ज्याचा जो प्रसार आहे अनेक व्यावसायिक गोष्टींच्या माध्यमातून झालेला आहे. आज आपल्याकडेही त्याच्यावरती मोठ्या प्रमाणावर त्या बुरशीमुळे समस्या आपण पाहतो. आणि काही वर्षांपूर्वीच हे सांगितलं जात होतं की हा जो बुरशीजन्य आजार आहे हा जागतिक स्तरावरती पसरेल आणि अनेक केळीचे कल्टिवर जे आहेत, केळीच्या व्हरायटी ज्या आहेत त्या हा नष्ट करेल आणि तशा गोष्टी आता आपल्याला घडताना दिसत आहेत, ज्याच्यासाठी सध्या कोणतेही स्वीकारार्ह असे रासायनिक उपचार मात्र उपलब्ध नाहीत किंवा काही कॉम्बिनेशन्स आहेत पण तो उत्पादनाचा खर्च वाढवतात. पिकामध्ये विविध प्रकारचे कीटकनाशकाचे, बुरशीनाशकाचे अंश त्याच्यामुळे येतात. आणि हा जो आहे Fusarium हा जवळपास 24-25 डिग्री सेल्सिअस ते 30 डिग्री सेल्सिअसच्या आसपास किंवा जास्त मातीच्या तापमानामध्ये वाढतो आणि जिवंत यजमान वनस्पतींच्या प्रवेशाशिवाय सुद्धा हा मातीमध्ये टिकून राहू शकतो. संक्रमित झाडे सहसा खुंटलेली असतात, त्यांची वाढ खुंटलेली असते, पानं फिकट हिरवी असतात, पानांवरती काळोखी म्हणावी तशी नसते, ती नंतर सोनेरी पिवळी होतात, कोमेजतात, मरतात. आणि स्टेम जो आहे तो बेसपासून हळूहळू वरच्या दिशेनं जो आहे तो खाली पडतो आणि त्यानंतर मुळं आणि खालच्या स्टेमच्या झायलेन संवहनी ज्या आहेत ऊतकांमध्ये गडद रेषा आपल्याला आढळतात, ज्याच्यामुळे मुळं कुजतात आणि संक्रमित रोपे कोमेजून मरतात. Fusarium विल्ट जे आहे तसेच या अनेक प्रकारच्या बुरशीजन्य गोष्टींमुळे वनस्पतींना रोग होतात. रताळे, टोमॅटो, शेंगा, खरबूज, केळी किंवा हॉर्टिकल्चर क्रॉप्समध्ये जे काही डाळिंब असेल किंवा अनेक प्रकारच्या पिकांमध्ये, बहुसंख्य पिकांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावरती आर्थिक नुकसान ह्या बुरशीमुळे आपल्याला पाहायला मिळतं. तर हे जे फ्युझेरियमचे इन्फेस्टेशन आहे हे कंट्रोल कसं करायचं आणि याच्यासाठी साधा सोपा उपाय काय, तर ते आपण पाहूयात. याच्या नियंत्रणासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोपं आणल्यानंतर, केळी असेल किंवा इतर जी रोपं आणतो ती आणल्यानंतर त्याला ट्रायकोडर्मा हर्जेनियम, ट्रायकोडर्मा व्हिरिडी इत्यादींच्या एकत्रित मिश्रणानं ट्रीटमेंट करणं आणि त्याची लागवड करणं, सोबतच मायकोरायझाचा वापर, ह्या गोष्टींचा जर आपण वापर सुरुवातीपासून केला तर नैसर्गिकरित्या ह्या बुरशीच्या वाढीस अटकाव करण्याची क्षमता ह्या तीन बुरशींमध्ये आहे, ट्रायकोडर्माच्या स्पेसीज आणि मायकोरायझाच्या स्पेसीज. मग तो अटकाव झाला की आपलं पीक जे आहे ते आरोग्यदायी आणि योग्य पद्धतीने वाढतं आणि भविष्यात देखील हिच्या रोगकारकतेला आपण आळा घालू शकतो. त्या व्यतिरिक्त सुडोमोनास फ्लोरोसन्स आणि बॅसिलस सबटिलिस किंवा जे आपण जीवाणूजन्य खतं जी वापरतो, PMB, KSB म्हणजे पोटॅशियम विरघळणारे जीवाणू असतील, फॉस्फरस विरघळणारे जीवाणू असतील, नत्रस्थिरीकरण करणारे जीवाणू असतील, यांच्यासुद्धा माध्यमातून काही नैसर्गिक रसायनं स्रवली जातात की ज्या बुरशींच्या वाढीस अटकाव घालतात आणि आपल्या पिकाचं संरक्षण होऊ शकतं. म्हणजेच मातीमध्ये जिवंतपणा असला पाहिजे किंवा मातीमध्ये चांगल्या सूक्ष्मजीवाणू, चांगल्या बुरशींचं प्रमाण जर योग्य असेल, योग्य प्रकारे सेंद्रिय खतांचा वापर असेल, रासायनिक बुरशीनाशकांचा वापर कमी असेल, तर ह्या बुरशीजन्य आजारांना नियंत्रण करणं, आळा घालणं अतिशय सोप्या पद्धतीनं आपण करू शकतो. बऱ्याचदा ह्या बुरशीजन्य आजारांसाठी आपण रासायनिक बुरशीनाशक वापरतो. रासायनिक बुरशीनाशक आपण जेव्हा वापरतो तेव्हा ते सर्व प्रकारच्या बुरशींना हानिकारक आहे. परंतु कुठली बुरशी वाढेल जमिनीमध्ये जेव्हा रासायनिक बुरशीनाशकाचा परिणाम संपेल, तर ती मात्र जी बुरशीला मुबलक अन्न तिचं आहे ती बुरशी तिथे वाढेल. Fusarium वाढते आपल्या पिकांवरती, म्हणजे तिला मुबलक प्रमाणामध्ये अन्न उपलब्ध आहे. मुळातच सेंद्रिय खतांचा वापर कमी करत असल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब कमी आहे. सेंद्रिय कर्ब जर कमी असेल तर जी हानी चांगल्या बुरशींची झाली आहे, चांगल्या जीवाणूंची झाली आहे, त्याचं अन्न सेंद्रिय कर्ब आहे ते कमी असल्यामुळे त्याच्या वाढीस आळा बसेल आणि रोगकारक बुरशी मोठ्या प्रमाणावरती वाढेल. जेव्हा आपण रासायनिक बुरशीनाशक वापरू त्यावेळी सर्वच प्रकारच्या बुरशींचं प्रमाण कमी होऊन जाईल आणि मग अशा वेळी जर सेंद्रिय कर्ब कमी असेल आणि रोगकारक बुरशीला तिचं अन्न जास्त असेल तर साहजिकच आहे रोगकारक बुरशी जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती वाढेल. ती वाढली की पुन्हा आपण रासायनिक बुरशीनाशकाच्या वापराला जातो आणि पुन्हा पुन्हा वापर करून मग ह्या बुरशींना संबंधित रासायनिक बुरशीनाशकांना प्रतिकार तयार होतो. म्हणून हे टाळण्यासाठी सुरुवातीपासून Trichoderma viride, Trichoderma harzianum, Trichoderma polysporum किंवा त्याच्या ज्या विविध स्पीसीज आहेत त्यांचा वापर आपण करू शकतो. त्या व्यतिरिक्त जैविक खतांचा वापर सातत्याने केला असता ह्या रोगकारक बुरशींना आळा घालू शकतो. सुडोमोनास फ्लोरोसन्स, बॅसिलस सबटिलिस किंवा बॅसिलसच्या विविध प्रजाती ज्या आहेत त्यांचाही वापर करू शकतो आणि या रोगकारक बुरशीला आपण आळा घालू शकतो. अतिशय सहजतेनं ती नैसर्गिक पद्धतीनं नियंत्रणात आणू शकतो. आजचं जे सेशन होतं व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या माध्यमातून आपण घेतलं, जी एक सेवाभावी संस्था आहे संभाजीनगर येथील. आपल्या सर्वांच्या सहकार्यासाठी धन्यवाद.